श्रोते हो नमस्कार. कुटुंबस्वास्थ्य या कार्यक्रमात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कुटुंबस्वास्थ्य या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत ग्रामीण भागातील आरोग्याच्या समस्या याविषयी डॉक्टर प्रवीण पोरवाल यांची श्रीनिवास जरंडीकर यांनी घेतलेली मुलाखत. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात याच मुलाखतीचा पहिला भाग आपण ऐकणार आहोत.
श्रोतेहो नमस्कार. आजच्या आपल्या कुटुंबस्वास्थ्य या कार्यक्रमात इस्लामपूरचे सुप्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर प्रवीण पोरवाल सर आलेले आहेत आणि एकूणच ग्रामीण भागातल्या ज्या आरोग्याच्या समस्या आहेत आणि काळानुरूप त्याच्यामध्ये जे काही स्थित्यंतर होत आहेत, बदल होत आहेत, याविषयी आज आपण पोरवाल सरांशी बोलणार आहोत. सर, या विशेष कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
पोरवाल सर, मी इस्लामपूर असा उल्लेख केला तर इस्लामपूर जरी शहर असलं तरी आसपासचा भाग हा ग्रामीण आहे. सुधारणा होत आहेत, शहरीकरण झपाट्यानं होत आहे, पण त्याच आरोग्याच्या सुविधा देखील वाढत आहेत. पण तरीही या सुविधा वाढत असताना या क्षेत्रात काम करत असताना तुमचा जो गेल्या काही वर्षांचा अनुभव आहे तो निश्चितपणानं महत्त्वाचा आहे आणि तो बदलत गेलेला असणार आहे. तर जेव्हा तुम्ही इस्लामपूरसारख्या ठिकाणी तुमची वैद्यकीय सेवा सुरू केली तर त्यावेळेला साधारण काय कोणत्या पद्धतीचे रुग्ण तुमच्याकडे येत होते, काय एकूण तिथल्या आरोग्यविषयक परिस्थिती होती, काय सांगता येईल?
नमस्कार. माझं प्राथमिक शिक्षण हे बावची ह्या ग्रामीण ठिकाणी झालेलं आहे आणि नंतर माझं कॉलेजचं शिक्षण आणि हे इस्लामपूरमध्ये 12वीपर्यंत झालं. नंतर मग मी MBBSला कृष्णा वैद्यकीय महाविद्यालय कराड येथे होतो आणि माझे वडील बावची या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रात 1967 ते 1975 हे मेडिकल ऑफिसर म्हणून होते. त्यामुळं हे ग्रामीण लेवलला लोकांची आरोग्यव्यवस्था ही मी जवळून पाहिलेली आहे त्या काळी. आणि माझं MBBSचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी 1993 साली माझ्या वडिलांसोबत इस्लामपूर येथे प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये मी त्यांना जॉईन झालो. त्या काळी जनरल प्रॅक्टिस करताना बरेच मेडिकल दुकानंसुद्धा खूप कमी होती. त्यावेळेला आपल्या डॉक्टरांना त्यांच्या जवळची औषधं द्यावी लागायची, काही प्रकारचे इंजेक्शन्स द्यावे लागायचे. पण आज परिस्थिती खूप बदललेली आहे. आज जवळजवळ नाही म्हणजे 100 फुटावर एक मेडिकलचं दुकान झालेलं आहे. त्यामुळे डॉक्टरांना जवळची मेडिसिन्स द्यावी लागत नाहीत आणि ती देऊ पण नाहीत. इंजेक्शनचा वापर ग्रामीण लेवलला खूप होतो. मग त्यामध्ये painkiller injection, steroid injections हे दिले जातात, जे आपल्याला घातक आहे. त्यामुळे इंजेक्शन ही कल्पना जी आहे याला कुठंतरी बंधन येणं खूप गरजेचं आहे. कारण इंजेक्शनची गरज ही आपण ॲडमिट असेल तर, किंवा खूप काही वेदना होत असतील ज्या असह्य आहेत अशा वेळी, किंवा लसीकरणासारखी गोष्ट असेल तरच आपल्याला इंजेक्शनची गरज असते. नाहीतर आज ग्रामीण लेवलला जे डॉक्टर्स आहेत ते सरसकट आपण गेलो, सर्दी खोकला झाला की ते इंजेक्शन देतात. हे थोडंसं लोकजागृती होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं मी 1993पासून माझा प्रवास मी चालू केला आणि मी OPD लेवलला 99% पेशंट्सना इंजेक्शन हा प्रकार मी देत नाही, कारण का त्याची गरजच नसते. इंजेक्शन फक्त कधीतरी एखाद्या रुग्णाला मुतखड्याचं खूप पेन्स व्हायला लागले आहेत, ज्या असह्य वेदना आहेत, अशा पेशंट्सनाच आपण इंजेक्शन देणं गरजेचं आहे, किंवा पेशंट जर ॲडमिट असेल तर आपल्याला देणं गरजेचं आहे, किंवा काही राष्ट्रीय आपलं लसीकरणाचा प्रोग्राम आहे याच्यामध्ये लसीकरणाचे जे इंजेक्शन्स आहेत ते घेतले जातात.
बरोबर. पण सर, आपण म्हणालात आपण एक स्वतः त्याबद्दल अत्यंत स्ट्रिक्ट भूमिका घेतली आहे की तुम्ही अत्यावश्यक असेल तरच इंजेक्शन देता. पण लोकांची भावना कशी असते की लोक सांगताना स्वतः सांगतात, जातो जरा एक इंजेक्शन घेऊन येतो, बरं वाटतंय बघ, असं म्हणतात. तर त्या लोकांना सुद्धा सांगणं गरजेचं असतंय, हे निश्चितपणाने तुम्हाला जाणवत असणार आहे. मग हे जे एक समुपदेशनच आहे एक प्रकारे आलेल्या पेशंटचं करण्याचं.
पण आजची चर्चा जर आपण इस्लामपूरमध्ये माझ्या पेशंटशी जर केली तर माझा असा प्रचार होता की न इंजेक्शन देणारे डॉक्टर इंजेक्शन वगैरे काही देत नाहीत, आणि मी त्यासाठी माझं आर्थिक नुकसानही करून घेतो. एखादं इंजेक्शन दिलं, 100 रुपये घेतले की डॉक्टरांनी आपल्याला काहीतरी केलं ह्या भावना आहेत, पण मी ते लोक जागृती करून लोकांचं मन हे प्रवृत्त केलेलं आहे आणि त्यात मला खूप बदल दिसून यायला लागलेत. आता लोक टाळतात इंजेक्शन घ्यायचे.
बरोबर.
समजा मी कुठेतरी बाहेर गावी गेलो आहे, मी अवेलेबल नाही, माझ्या दुसऱ्या रोजच्या पेशंटला काही त्रास झाला तर ते दुसऱ्या वैद्यकीय डॉक्टरकडे जातात आणि त्यांनी जर इंजेक्शन द्यायला लागले की ते त्यांना स्पष्टपणे सांगतात, डॉक्टर इंजेक्शन काही मला करू नका, काही औषधं तुम्ही प्रिस्क्राईब करा ते मी घेतो. त्यामुळे हे लोकांच्यातही बदल आता व्हायला लागलेले आहेत.
व्हायला लागलेलं आहे.
इंजेक्शन घेणं म्हणजे काही ठिकाणी आपल्याला द्यावे लागतात, नाही असं नाही आहे, पण सरसकट जो प्रकार चाललेला आहे त्याला थोडंसं बंधन घालणं गरजेचं आहे. कारण एखादं किरकोळ काहीतरी व्हायरल इन्फेक्शन आहे आणि चुकून त्याला थोडंसं स्टेरॉइडचे इंजेक्शन वगैरे दिलं गेलं चुकून निदान करण्यापूर्वी, तर ते व्हायरल इन्फेक्शन खूप सिरियस मॅटरमध्ये कन्वर्ट होण्याची शक्यता असते. आणि ग्रामीण लेवलला जे अनक्वालिफाईड डॉक्टर्स आहेत ते मग पेशंटला लगेच बरं वाटावं म्हणून ते थोडंसं पेन किलर प्लस थोडंसं स्टेरॉइड मिक्स करून देण्याचे प्रकार बरेच चालू आहेत.
तर ह्याची थोडीशी लोकजागृती होऊन लोकांनाही ह्याचं महत्त्व कळलं पाहिजे की आपण बाबा हे टाळलं पाहिजे किंवा डॉक्टरांच्याकडनं चेक करून काय प्रिस्क्रिप्शन आहे ते घेऊन ते मेडिसिन्स घेणं गरजेचं आहे किंवा आपल्या पोटात आपल्या काय जातो आहे त्याची काहीतरी प्रूफ आपल्याकडं असणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
इवन डॉक्टरांच्या जवळच्या गोळ्या ह्यासुद्धा टाळल्या पाहिजेत. आता ग्रामीण लेवललासुद्धा छोट्या छोट्या गावामध्ये 10-10 मेडिकलची दुकान झाली. पूर्वीची परिस्थिती वेगळी होती, ज्या काळी मेडिकल दुकानेच नव्हती त्यावेळी डॉक्टरांना स्वतःजवळ मेडिसिन ठेवायला लागायची. पण आजची परिस्थिती खूपच वेगळी आहे.
अच्छा. सर, एका बाजूला सरकार जेनेरिक औषधांचा प्रचार करते खरं तर, आणि जेनेरिक औषधं म्हणजे जे फॅमिली डॉक्टर देत आहेत ती, आणि पण आपलं तर म्हणणं जरा वेगळं दिसतंय. आपलं म्हणणं आहे की तुम्ही प्रिस्क्राईब केलेली मेडिकल स्टोअरमधली औषधं घ्या. तर काय नेमकी आहे मागची भूमिका आहे?
नाही नाही, जेनेरिक औषधाबद्दल काही आपली भूमिका नाही आहे. कारण का जेनेरिक औषधं ही आपल्याला स्वस्तामध्ये मिळतात आणि त्याच्यामागचं कारण असं आहे की त्यांना जे कंपनीला जे त्या मेडिसिनचा प्रचार करण्यासाठी म्हणा किंवा काय जे खर्च येतो ते जेनेरिक औषधांना नाही आहे. त्यांना फक्त मॅन्युफॅक्चर करायचं आहे आणि ते स्टोअरमध्ये ठेवायचं आहे. त्यामुळं किंवा एखादी मल्टीनॅशनल कंपनी असतील बऱ्याच, त्यांना काय त्याला रिसर्चमध्ये त्यांना पैसा घालावा लागतो, ते परत मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ज अपॉइंट करावे लागतात, ते मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह प्रत्येक डॉक्टरांना जाऊन भेट देणे, मग ते डॉक्टरांनी लिहिले की मग ते स्टॉकिस्ट हे ते सगळी चेन आली. त्यामुळं ते मल्टीनॅशनल कंपनीची औषधं थोडीशी महाग असतात आणि जेनरिक औषधांना हे सगळ्या गोष्टीची आर्थिक बर्डन नसल्यामुळं ते आपल्याला कमी पैशात मिळतात, म्हणून त्याची काही क्वालिटी ही आहे असं भाग नाही आहे. जेनरिक औषध कोण घेत असेल तर आम्ही त्यांना नाही म्हणत नाही कधी.
बरोबर.
त्यांनी घ्यावी, त्यांना काही असं जर आपल्याला एखाद्या गोष्टीत आर्थिक फायदा होत असेल तर आम्ही, किंवा एखादा पेशंट गरीब असेल तो म्हणतो किंवा मी सर डायबिटीसची माझी औषध जेनरिकमधून घेऊ का, तर आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करतो, तू घे बाबा, काय अडचण नाही.
बरोबर. अनारोग्याच्या ज्या तक्रारी आहेत ग्रामीण भागामध्ये, ती पूर्वीच्या ज्या तक्रारी आहेत आणि आताच्या तक्रारी आहेत ह्याच्यामध्ये काही फरक पडतोय का?
आजकाल खूप म्हणजे व्हायरल इन्फेक्शन्स असतील किंवा पोल्युशनशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत, दम्याचे विकार असतील, अस्थमाचे विकार असतील, ह्यामध्ये खूप वाढ झालेली आहे. पूर्वी याचं प्रमाण खूप अत्यल्प होतं, पण आजकाल फुफ्फुसाचे विकार, सर्दी, साधे सर्दी खोकल्याचे विकार हे जे प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे. आणि ह्याच्यामागं लोकसंख्या, प्रदूषण, बऱ्याच कारखाने आजूबाजूला असणे ह्याचा मोठा इम्पॅक्ट आहे. पूर्वी एवढे आपल्याकडं कारखाने नव्हते किंवा शुगर फॅक्टरीज नव्हत्या, एवढ्या सूतगिरणी नव्हत्या. हे सगळं आल्यापासून आणि ते ग्रामीण लेवल असेल किंवा शहराच्या जवळ असल्यामुळं त्याचा परिणाम खूप आरोग्यावर व्हायला लागला.
बरोबर. पूर्वीच्या काळात सर थोडंसं शिक्षणाचा अभाव होता म्हणा, जनजागृतीचा अभाव होता, तर लोक डॉक्टरांकडे जाण्याच्या ऐवजी काहीतरी घरगुती उपचार कर, तांत्रिक मांत्रिक ह्यांना थोडंसं बघ, त्यांच्याकडून काय होतंय का, असे चुकीच्या काही गोष्टी होत होत्या. काळाबरोबर ह्याच्यामध्ये ग्रामीण भागात फरक पडताना दिसतोय का?
खूप फरक पडला आहे. आजकाल खूप लोक अवेअर झालेले आहेत. इवन ग्रामीण लेवललासुद्धा लोक आता जो अघोरी प्रयोग व्हायचे पूर्वी, ह्या बोंदीकडं जा, त्या बोंदीकडं जा, कोण काय करायचं, तो प्रकार बराच कमी झालेला आहे. फक्त आरोग्य विमा ही संकल्पना थोडीशी ग्रामीण लेवलला वाढणं गरजेचं आहे, कारण का वैद्यकीय खर्च सध्याच्या परिस्थितीत ह्या कॉर्पोरेट हॉस्पिटल्समुळं खूप भयानक झालेला आहे. आणि आरोग्य विमा जेवढा ग्रामीण लेवलला लोकांच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे, तेवढा तो आरोग्य विमा कंपनीज अजून ग्रामीण लेवलला पोचलेले नाहीत किंवा किंबहुना त्यांचं ते मतपरिवर्तन करून त्यांच्यापर्यंत ते योजना, आरोग्याच्या विम्याच्या योजना जाणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांना जे आर्थिक बर्डन आहे तो खूप कमी होण्याची शक्यता आहे.
ताण पडतो.
आणि त्यामध्ये सरकारनं सुद्धा महात्मा फुले जन आरोग्य योजना जी आहे ती खूप छान चालवलेली आहे आणि त्याचा लोकांना 100% खूप चांगला फायदा होतो आहे.
बरोबर. आर्थिक खर्चाविषयीच लोकांची थोडीशी कुचंबणा होत असते आणि त्यामुळं औषधं घेणं किंवा उपचार करण्याला टाळाटाळ करत असतात. पण या संदर्भात तुमच्याविषयी एक असं ऐकलं की तुम्ही त्यांची जी, ज्याला आपण कन्सल्टन्सी फी म्हणतो पेशंट आल्यानंतर, ती काही गेली काही वर्ष घेत नाही आहे. तर त्याच्यामागे काय नेमकी भूमिका आहे?
हे माझ्या मनात ॲक्च्युली कोविड ज्या वेळेला कोविडची फर्स्ट वेव आली त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की इतके प्रचंड पेशंटचा लोड असायचा की पैसे घेणे हे ह्यात काही वेळच नव्हता आम्हाला, एवढे प्रचंड पेशंट असायचे. आणि लोकांची त्यावेळचा डॉक्टरांच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन थोडा बदललेला होता की लोक डॉक्टरांच्याकडे आत्मीयतेनं बघत होते. पूर्वी जसा पूर्वीच्या काळात डॉक्टरांना रिस्पेक्ट होता तो कोविडच्या काळामध्ये थोडासा परत आलेला दिसला मला. आणि त्याच्या टेस्ट एवढ्या खर्चिक होत्या कोविडच्या, ज्या प्राथमिक टेस्ट असायच्या, थ्रोट स्वॅब असेल किंवा काही रक्ताच्या चाचण्या असायच्या, त्याचाच खर्च नाही म्हटलं तरी 5-6 हजार रुपये यायचा प्राथमिक औषध चालू करण्यापूर्वीच्या तपासण्या. आणि ते आणि एकेका घरात 4-4 5-5 पेशंट असायचे. त्यामुळे हे ग्रामीण लेवलला लोकांना खूपच आर्थिकदृष्ट्या खूपच मोठं ओझं होतं त्यावेळी. त्यामुळे मी असं ठरवलं की कोणत्याही लोकांच्याकडून आपण आपल्यासाठी किंवा तपासणी म्हणून किंवा केस पेपर फी म्हणून आपण काही घ्यायची नाही. आणि ह्यात माझा वेळ खूप वाचायचा त्यामुळं.
त्यामुळं पेशंट माझ्याकडून जास्त बघितले जायचे आणि मग तो श्रीमंत असू दे नाही तर गरीब असू दे, युनिव्हर्सल कुणाकडूनच मी पैसे घेत नव्हतो त्या काळी. आणि नंतर ते कोविड झाल्यानंतर ती सवय लागली, ती आजपर्यंत मी तशीच ठेवलेली आहे. पण त्याचा एक फायदा असा आहे की ग्रामीण लोकांच्यामध्ये सुद्धा आता सध्या डायबिटीसचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. पूर्वी कसं आपण म्हणायचो मध्यमवर्गीयांच्यात किंवा श्रीमंत लोकांचा आजार आहे, पण वस्तुस्थिती फार वेगळी आहे. आज ग्रामीण लोकांनासुद्धा डायबिटीस खूप प्रमाणात वाढलेला आहे आणि हा आजार असा आहे की जो पूर्णपणे बरा होत नाही, त्याला आपण फक्त मॅनेज करू शकतो. त्यामुळे तो आपल्याबरोबर आयुष्यभर राहतो. त्यामुळे त्या पेशंटला आयुष्यभर टेस्ट करावे लागतात, आयुष्यभर मेडिसिन्स घ्यावे लागतात आणि हा एक मोठा आर्थिक बर्डन आपण ज्याला म्हणतो कुटुंबावर असतं. त्यामुळं आपल्याकडनं काही सहकार्य करता यावं या दृष्टीनं मी केस पेपर फी अशा रुग्णांच्याकडून घेत नाही. त्यामुळं काय होतं, पेशंटचा जो फॉलोअप आहे तो व्यवस्थित राहिला जातो. त्यामुळे आपण जर 2 महिन्यांनी बोलवलं पेशंटला तर तो 2 महिन्यांनी येतो, किंवा आपण 1 महिन्याचं मेडिसिन दिलं तर तो पूर्ण विकत घेतो, कारण का इकडं त्याचे थोडेफार पैसे वाचलेले असतात.
बरोबर. वाचले असतात.
आणि माझं पॅरलल इन्व्हेस्टिगेशन असतात माझे आणि पेशंट माझे एक थोडेफार ॲडमिट असतात, त्यामुळं मग तो आर्थिक भाग आहे तो माझा त्यातून थोडाफार माझा कवर होतो. त्याचबरोबर माझी मिसेस एक प्रसिद्ध गायनेकोलॉजिस्ट आहे इस्लामपुरात, त्यामुळे तिचंही रोजचं काम चालू असतं. त्यामुळे मला आर्थिक वैयक्तिक बर्डन माझ्यावर तसं जास्त नसल्यामुळं ह्या मार्गे मी थोडीशी ग्रामीण लोकांना मदत करायचा माझ्याकडून प्रयत्न गेली 5 वर्ष चालू आहे.
बरोबर. सर, कोविड काळापासून तुम्ही हे सुरू केलं असं म्हणालात. कोविड काळातला जो तो तुमचा अनुभव आहे तो मला वाटतं फार महत्त्वाचा आहे, कारण त्या आजाराविषयी वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा अनभिज्ञता होती. तिथपासून तो पेशंट खडखडीत बरा करून त्याच्या घरी जास्तोपर्यंत जे चॅलेंज होतं ते आपल्यासारख्या धन्वंतरींनी स्वीकारलं. म्हणूनच मला असं वाटतं की बरीच मृत्यूहानी टळली त्यावेळेला. आपला काय सर्वसाधारण त्यावेळेचा अनुभव होता?
खूप पहिल्या वेवमध्ये थोडंसं आम्हालाही नॉलेज कमी होतं या आजाराबद्दल, कारण का हा सगळंच नवीन होतं गोष्टी, उपचार करणे, इन्व्हेस्टिगेशन्स हे सगळं आम्हालासुद्धा नवीन होतं. त्यावेळी गव्हर्मेंटच्या गाईडलाईन्स आलेल्या, त्या वाचून आम्ही आमचं आम्हीच आम्हाला अपग्रेड करून आम्ही उपचार करत होतो. पण ज्यावेळी दुसरी वेव आली त्यावेळी लोकांच्या मनात खूप भीती व्हायची, किंवा त्या पेशंटला जर ॲडमिट व्हा म्हटलं की त्याच्यासमोर मृत्यू दिसायचा, की त्याला काय वाटायचं की आपण ॲडमिट झाले की आपला मृत्यू होणार आहे. मग त्यावेळी मी असं विचार केला की जी आपण ॲडमिट करून जी ट्रीटमेंट करतो तीच आपण OPD लेवलला केली तर काय होईल, की ज्या लोकांची ऑक्सिजन लेवल बाबा 90च्या वर राहते अशा लोकांना ऑक्सिजनची गरज नाही आहे. मग ॲडमिट करून आपण ऑक्सिजन प्लस बाकीचे मॅनेजमेंट करतो. अशा पेशंटना जर आपण OPD लेवलला जर मॅनेज केलं तर लोकांच्यातली बरीच भीती कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी असे रुग्ण मी OPD लेवलला मॅनेज केले.
म्हणजे आपण इंजेक्शन्स जे देत होतो सकाळी संध्याकाळी द्यायचो, तर त्या रुग्णांना मी OPDमध्येच बोलवायचं. सकाळी यायचं इंजेक्शन घ्यायचं, संध्याकाळी यायचं इंजेक्शन घेऊन जायचं. आणि त्यामध्ये मला जवळजवळ 95% सक्सेस रेट मिळाला, की 95% पेशंट माझे OPDमध्ये बरे झाले.
वा,
आणि अशा लोकांचं ॲडमिशन वाचलं ॲक्च्युली. किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलला त्या काळी ॲडमिट व्हायचं म्हटल्यावर लाख दीड 2 लाख रुपये खर्च होता.
सहज.
एक उदाहरण आपल्याला मी देऊ इच्छितो. एक नवरा बायको आणि एक त्याचं 8 महिन्याचं बाळ होतं. असे शिराळ्या साईडचे पेशंट होते आणि तिच्या आईला, त्या मिसेसला कोविड झालेला आणि तिचा माझा जुना पेशंट नव्हता किंवा माझा काही संबंध नव्हता. आणि ती इस्लामपुरातल्या एका हॉस्पिटलमध्ये त्याला पाठवलेलं तिथल्या डॉक्टरनी. तर तिथं त्यांनी सांगितलं की हिला 10 दिवस ॲडमिट व्हायला लागेल, 2 लाख रुपये खर्च येईल. आणि ही तिघंही नवरा बायको आणि त्यांचं छोटं बाळ हे तिघंही बसस्टँडच्या शेजारी थोडेसे नाराज होऊन एका ठिकाणी बसलेले दिसले एका व्यक्तीला. म्हणून ते एका व्यक्तीने विचारलं, काय झालं बाबा असं? तर नाही नाही म्हणले, असं असं हिला ॲडमिट करायला सांगितले आणि बाळ तर लहान आहे, पैशाचं मी काहीतरी एक गुंठाभर काहीतरी विकून काहीतरी व्यवस्था करीन. मग त्या त्रयस्थ व्यक्तींना त्या तिघांना घेऊन ते माझ्याकडे आले आणि मग त्यांनी त्यांची टेक्निकल अडचण मला सांगितली की बाबा डॉक्टर असं आहे की हिला तर मी ॲडमिट करू शकत नाही, कारण का हे काय माझ्याजवळ राहणार नाही आणि आतमध्ये तर त्याला काही बाळाला ठेवायला परवानगी देता येणार नाही, कारण का तिला कोविड असल्यामुळं. मग तिला मी एक्झामिन केलं, मी बघितलं तिला, मी म्हटलं तिला मी ॲश्युरन्स दिला, मी तिला बरं करतो, फक्त तिला सकाळी आणि संध्याकाळी इथं घेऊन ये. आणि ते बाळ तिच्या वडिलांच्या कडेवर होतं त्यावेळेला आणि ते असं माझ्याकडे बघायचं, पहिल्या दिवशी माझ्याकडे बघत होतं आणि ती रोज सकाळ संध्याकाळी यायला चालू झाली. आणि तिसऱ्या दिवशी तिला खूप फरक पडला. चौथ्या दिवशी ते बाळ माझ्याकडे बघून हसायला लागलं. मग त्या बाळाला सुद्धा कळाले की बाबा हा माणूस आहे आपल्या आईला बरा करणार आहे. आणि ती 5 दिवसांनी ती ठणठणीत झाली आणि तिला खर्च काय 5-10 हजार रुपये औषधाचा खर्च आला असेल तेवढंच. पण ते आजही तो रुग्ण माझ्याकडं काहीही झालं तरी तेवढ्या लांबून माझ्याकडं येतो काही किरकोळ उपचारासाठी सुद्धा.
खरं आहे. हा विश्वास फार महत्त्वाचा असतो डॉक्टर, नाही का? बरोबर. आणि खरं तर आपल्यासारखं रुग्णसेवा ही समाजसेवा मानणारे धन्वंतरी भारतात आहेत, म्हणूनच भारत या महामारीतून सुरक्षितपणे बाहेर पडला. थोडंफार त्याच्यामध्ये नुकसान झालं, पण त्याला तसा कुणाचा इलाज नव्हता असं म्हणूया.
श्रोते हो, कुटुंबस्वास्थ्य या कार्यक्रमात आत्ताच आपण ग्रामीण भागातील आरोग्याच्या समस्या याविषयी डॉक्टर प्रवीण पोरवाल यांची श्रीनिवास जरंडीकर यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. या मुलाखतीचा पहिला भाग आज प्रसारित करण्यात आला. याच मुलाखतीचा दुसरा भाग आपण ऐकणार आहोत पुढच्या कुटुंब स्वास्थ्य कार्यक्रमात. आजच्या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे, तेव्हा या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांना आणि मला ऐश्वर्या पटवर्धनला निरोप द्या. नमस्कार.